नामपूरला आर्ट ऑफ लिव्हिंग कडून मेधा योगा कोर्सद्वारे किशोरवयीन मुलांना प्रशिक्षण, आनंदाची अनुभूती. नामपूरला श्री श्री रविशंकरजी प्रेरित आर्ट ऑफ लिव्हिंगचा तेरा ते अर्धा अठरा वयोगटातील एक कोर्स योगा ज्येष्ठ नागरिक कार्यालयात नुकताच संपन्न झाला. किशोरवयीन मुलांसाठी खास तयार केलेला कोर्स अजून मुलांनी सहभाग घेतला. ताण तणावमुक्त जीवन जगण्याची कला अवगत केली. मुलांमध्ये तणावमुक्त झाल्याचे दिसून आले. सध्या शालेय शिक्षण घेत असलेल्या मुलांमध्ये अभ्यासाचा ताण, आईवडिलांची अपेक्षा आदींमुळे मुलांना जणू तारेवरची कसरत करावी लागते. अशातच एखादा मुलगा किंवा मुलगी अभ्यासात हुशार नसेल तर पालकांकडून, शिक्षकांकडून नेहमी अपमानित होतात. याचा परिणाम बरेच मुलं मानसिक धक्क्यात वावरत असल्याचे पालकांनी सांगितले. शिवाय काही ठिकाणी किशोरवयीन मुलांमध्ये एकलेपणा दिसून येत आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या एक कोर्समुळे योगा, ध्यान आदी माध्यमातून ताणतणाव कमी करत आनंदी जीवन जगण्याची कला शिकविण्यात आली. मुलांनी सहभाग घेत आनंदाची अनुभूती आल्याचे सांगितले. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक उमेश देवरे, अतुल कापडणे, स्मिता पवार आदींनी प्रशिक्षण दिले. तसेच आयोजक शरद खैरनार, श्याम बिरारी, भेतराज कोर, महेंद्र शेवाळे, अनिल मगजी, सुनील गायकवाड, भारतीताई काकडे आदींनी परिश्रम घेतले. S nine T V news प्रतिनिधी शरद खैरनार, नामपूर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.